घरामध्ये काहीच भाजीला शिल्लक नसेल तर डाळ कांदा हा ऑप्शन खूप भारी आहे. मग तुरीची डाळ असो, मुगाची डाळ असो, मटकीची असो किंवा इतर कोणतीही, मस्तच लागते. आणि आज माझ्या घरात भाजीला काहीच शिल्लक नव्हतं, मग मी झटपट मुगाची डाळ भिजत घातली आणि मस्त डाळ कांदा बनवला. आमच्या इकडे डाळ कांदा म्हणतात कारण कांद्याचं प्रमाण जास्त असतं. तर मी दहा ते बारा मिनिटासाठी मुगाची डाळ भिजत ठेवली होती. जिरे मोहरी टाकली, कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर टोमॅटो टाकलं, कोथिंबीर टाकलं, घरगुती मसाले टाकायचेत. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर आपण ही मुगाची डाळ टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं, छान परतून घ्यायचं. किंचितसं पाणी टाकून आपण ह्या याला वाफेवर शिजवायचं. दहा ते बारा मिनिटामध्ये ही डाळ शिजली जाते. मस्त झणझणीत आणि चमचमीत बनते. तुम्ही करून बघा. पहा, झाली आपली डाळ तयार, म्हणजे डाळ कांदा तयार. या गरमागरम भाकरी, चपाती कशाबरोबरही खा, मस्तच लागते. आणि जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.